नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे मातृभूमी. आहे आम्ही भाग्यवंत, जन्म आमुचा भूमाती. आहे आम्ही भाग्यवंत, जन्म आमुचा भूमाती. यापुढेही ठेवू वसा, तेवत राहील वाती. यापुढेही ठेवू वसा, तेवत राहील वाती. जन्मभूमी कर्मभूमी आहेच साधू संतांची. जन्मभूमी कर्मभूमी आहेच साधू संतांची. ओव्या भजने अभंग गाऊ आम्ही आनंदाची. ओव्या भजने अभंग गाऊ आम्ही आनंदाची. अहोरात्र सीमेवरी तमाना करी देहाची. अहोरात्र सीमेवरी तमाना करी देहाची. सैनिक हे भूमातेचे, रक्षा करी तिरंग्याची. सैनिक हे भूमातेचे, रक्षा करी तिरंग्याची. लढा असे स्वातंत्र्याचा, बहु असे राष्ट्रभक्त. लढा असे स्वातंत्र्याचा, बहु असे राष्ट्रभक्त. पेटल्या खूप मशाली, गाळले स्वतःचे रक्त. पेटल्या खूप मशाली, गाळले स्वतःचे रक्त. सोडू साऱ्या जातीपाती, फक्त राही दोन जाती. सोडू साऱ्या जातीपाती, फक्त राही दोन जाती. नर आणि मादी यांचा करू स्वीकार भूमाती. नर आणि मादी यांचा करू स्वीकार भूमाती. शालू हिरवा नेसुनी रूप दिसे भरजारी. शालू हिरवा नेसुनी रूप दिसे भरजारी. दिपून जाई नयन, दिसे मातृभूमी न्यारी. दिपून जाई नयन, दिसे मातृभूमी न्यारी. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.